हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्ह स्ट्रीममध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज तर काय अकरा वाजता जॉईन करताच आली नाही मला लाईव्ह स्ट्रीम. खरं तर करायची होती मला अकरा वाजता, पण तेव्हा काही त्रिशिका झोपली नव्हती आणि म्हटलं मग असू दे. मग असाच थोडा थोडा वेळ गेला आणि साडे अकरा पावणे बारा झालेले. मग म्हटलं अबीर आता येतोच, मग त्यापेक्षा मग न कनेक्ट केलेलीच बरी. तर आत्ता तो बसलेला आहे शांत, सफरचंद खात आहे. तर म्हटलं चला थोडा वेळ बोलूया. एक वाजता तर कनेक्ट करतेच, तर थोडा आधीच मग मी चालू केलेली आहे. Hello, welcome to live chat. Shriram भाऊ नमस्कार. श्रीराम भाऊ, अगदी मनापासून स्वागत आहे. जेवण झाले का ताई असं म्हणतात. भाऊ होय, जेवण झालेले आहे माझे. तुमचे झाले का जेवण? तुमचे जेवण झाले का? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. ओके, काय जेवण केलं मग आज? विक्रम भाऊ नमस्कार, स्वागत आहे विक्रम भाऊ अगदी मनापासून. ताई साहेब वाट बघून वाट बघून डोळे पांढरे व्हायची वेळ आली. <laughs> विक्रम भाऊ, झालं असं की त्रिशिका झोपली नव्हती. मग त्रिशिका झोपली नसल्यामुळे मग मला कनेक्ट करताच आली नाही अकरा वाजता लाईव्ह स्ट्रीम. खरं तर आज कामं पण आवरली नव्हती माझी. आज जरा कपडे वॉशिंगला जास्त होते, तर मग मला तिथं मग जास्त वेळ लागलेला आहे. अर्धा तास, अर्धा पाऊण तास लागलेला आहे तेच. तर असं झालेलं आहे. कधी कधी एखादं काम एक्स्ट्रा असतं तर मग वेळ जातो आणि त्यात मग त्रिशिका पण झोपली नव्हती, मग काय करताच आली नाही. होते पंधरा वीस मिनिट, पावणे बाराला झोपलेली होती त्रिशिका वगैरे. पण मग म्हटलं अबीर साहेब येतातच बारा वाजता, मग म्हटलं नकोच, साडेबाराला कनेक्ट करेन, असं सगळं झालेलं आहे. ते तुम्ही ब्लू दिलं पण तुम्हाला एकही मॅसेज करता येत नाही मला कोणत्याही व्हिडिओजला ताई. असं आहे विक्रम भाऊ, मला माहीत नाही, रात्रीचं होतं. ओके, ठीक आहे श्रीराम भाऊ. विक्रम भाऊ असं मला माहीत नाही आहे, काय माहीत असं असतं का? मग ठीक आहे, काहीतरी बघावं लागेल त्याचं. थांबा, मी ब्लू हे करते आणि मग परत बघूया आपण काय होईल.
बोधिचित्त जय भीम ताई, अगदी जय भीम जय शिवराय, स्वागत आहे. विक्रम भाऊ बघूया आपण काय करायचं. हां, मी ब्लू वापस घेतलेला आहे. ॲड ॲज अ मॉडरेटर केल्यानंतर दोन येतात. Can message blocked words and change chat modes in live and also has standard moderator. Standard moderator म्हणून एक आहे, त्यामध्ये असं लिहिलेलं आहे की ते जे लाईव्ह चॅट चालू असताना मॅसेज डिलीट पण करू शकतात, हाईड पण करू शकतात, त्यानंतर टाईम आऊट पण देऊ शकतात, असं आहे. बघूया. ताई साहेब मी सेटिंग पूर्ण बदलून बसलो. कशाची सेटिंग बदलली? बहुतेक होत नसेल असं मलाही वाटतं. हो मी करतो प्रयत्न पण होत नाही. ओके, पाचशे सबस्क्रायबर झाले ताई. बोधी चित्त अगदी मनापासून अभिनंदन, खूप खूप अभिनंदन तुमचं. जय भीम नमो बुद्धाय लातूरकर. कार्तिक भाऊ नमस्कार, स्वागत आहे अगदी मनापासून. जय भीम जय शिवराय नमो बुद्धाय तुम्हालाही स्वागत आहे. बोधिचित्त तुम्हालाही जय भीम, स्वागत आहे अगदी मनापासून. विक्रम भाऊ बघूया, मी थोडंसं बॅक घेतलं होतं तुम्हाला आणि परत मग स्टँडर्ड मॉडरेटर म्हणून हे केलेलं आहे. बघूया, मलाही तेवढं माहीत नाही कारण की मी काय दिलं नव्हतं कुणालाच. विकास भाऊ हॅलो, स्वागत आहे. Thank you ताई, अगदीच खूप खूप अभिनंदन तुमचं. आणि वॉच आवर्स कंप्लीट करण्याकडे आता भर द्या, कारण की सबस्क्रायबर बेस आपण कंप्लीट करणं गरजेचं आहेच. सबस्क्रायबर्स वाढत राहणं हे चांगलंच आहे आपल्या चॅनलसाठी, पण त्याप्रमाणे वॉच आवर्स कंप्लीट करून घ्यावा लागतो, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. ओके ताई, हां वॉच आवर्ससाठी तुम्ही दोन गोष्टी करू शकता, लाँग व्हिडिओज डेली अपलोड करा किंवा मग लाईव्ह स्ट्रीम करू शकता. धन्यवाद ताई साहेब. भावा बहिणीच्या मध्ये हे <laughs> मी स्टँडर्ड मॉडरेटर म्हणून हे केलेलं आहे. विक्रम भाऊ बघूया काय होतंय, कमेंट्स येतात का त्यानुसार. जर नाहीच त्यामध्ये व्यवस्थितरित्या झालं वर्क सेटिंग तर मग बघूया, मग कोणालाच नको ब्लू, सगळ्यांना सेम. म्हणून मी कधीच कोणाला दिलं नव्हतं. म्हटलं कसं वाटतं ना की आम्हीही सपोर्ट करतो मग आम्हाला दिलं नाही असं वाटत असतं. बोधिचित्त ओके, हां तेच ताई साहेब सेटिंग बदलली नाही मी. काय लिहिला, सेटिंग बघून बसलो. ओके ठीक आहे विक्रम भाऊ, मलाही फारसं माहीत नाही याबद्दल. असू द्या. जेवण वगैरे झालं की नाही सगळ्यांचं? नाश्ता चहा?
जेवण झालं का? होय होय, जेवण झालेलं आहे माझं. वरण भात भाजी चपाती असं जेवण केलेलं आहे. आज मेथीची डाळ भाजी बनवली होती, तिखट वरण पण बनवलं होतं, चपाती आणि भात. विकास भाऊ, पाय पाऊस आहे का तिकडे? होय होय, भरपूर पाऊस आहे इकडे. काल तर इतका पाऊस होता की लाईट पण गेलेली आणि रेंज पण नव्हती फोनला नंतर, असं झालेलं. पाऊस भरपूर होता काल, म्हणजे थोड्या वेळासाठी सुद्धा, जास्त वेळासाठी नव्हता. जय भीम जय संविधान. भास्कर रसाळ कडेगाव तालुका युवा मंच. स्वागत आहे तुमचं अगदी मनापासून. जय भीम जय संविधान. तुमचं चॅनल हे माझंही चॅनल झालं ताई. होय विक्रम भाऊ, ते तर आहेच. मॉडरेटर आपण जेव्हा चूज करतो तेव्हा तसंच असतं. विकास भाऊ, आमचं झालं आहे जेवण, तुझं झालं का जेवण? होय विकास भाऊ, माझंही जेवण झालेलं आहे. बोधिचित्त काय म्हणतात, या जेवायला ताई. <laughs> जेव्हा जेव्हा माझं जेवण झालेलं आहे, जेवण करा तुम्ही. विक्रम भाऊ, पण हे काय ब्लू ताई आणि भाव काय लिहिलंय मध्ये? ओके. विकास भाऊ, अगं ताई पुण्यात पाऊसच नाहीये, नुसतंच आभाळ येतंय. मग विकास भाऊ, पाऊस येणार असेल म्हणून आभाळ येत असेल. शिवप्रतीक बाळासाहेब के, शिवप्रतीक भाऊ हॅलो, नमस्कार शिवप्रतीक भाऊ. राणीताई हाय ताई, जय भीम. आम्हाला पण सपोर्ट करा. नक्कीच राणीताई, तुम्ही कमेंट करा माझ्या शॉर्ट व्हिडिओवरती आणि तुमचे जे सबस्क्रायबर्स आहेत, जी सेटिंग आहे ती पब्लिक असू द्या, प्रायव्हेट नको. जेणेकरून तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर लगेच सबस्क्रायबर लिस्टमध्ये तुमचं नाव येतं. आणि मी सगळ्यांना रिटर्न सबस्क्राईब केलेलं आहे तिथे, जेवढे काही माझ्या सबस्क्रायबर्स लिस्टमध्ये नावं दिसत आहेत, ज्यांनी सेटिंगमध्ये प्रायव्हेट न ठेवता पब्लिक केलेलं आहे आपले सबस्क्रायबर्स, त्यांचंच नाव येतं, सगळ्यांचं नाही येत. तर ज्यांनी ज्यांनी केलेली आहे तशा प्रकारची सेटिंग तर येतं. त्याबद्दलचा एखादा लाँग व्हिडिओ टाकेन मी की कशा प्रकारे आपल्याला हे करायचं आहे, सेटिंग बदलायची आहे. माझं नाही जे झालं जेवण, कोणाच्या घरी जेवायला येऊ? मनोज भाऊ काय सांगू आता, मोबाईलमधून असं देता आलं असतं तर दिलं असतं मी तुम्हाला जेवायला. <laughs> मनोज भाऊ, शिवप्रतीक भाऊ काय म्हणतात, good afternoon. Okay, good afternoon. तुमचे गाव कोणते? मी आता खेडवरून बोलते भाऊ. खेड, जिल्हा रत्नागिरी, पण माझं मूळ गाव आष्टा आहे, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. माहूर तालुक्यातील आहे मी. मनोज भाऊ, सबस्क्राईब सबस्क्राईब करू नका, अशाने चॅनल ग्रो होत नाही. होय मनोज भाऊ, ते तर आहेच.
मनोज भाऊ, ते तर आहेच, बरोबर आहे. आपल्या कामाकडे जास्त आपल्याला लक्ष द्यावं लागतं. पण असं सगळ्यांचं असतं ना की माझंही चॅनल आहे आणि तुम्हीही आम्हाला सपोर्ट करा, असं सगळेजण म्हणत असतात. बरोबर आहे त्यांचं पण. असं काही नाही, मी तर असं काही करत नाही की मला सबस्क्राईब करा मग मी रिटर्न तुम्हाला करेन. पण एक मला असं वाटतं की ज्यांनी ज्यांनी म्हटलं की आम्हाला सपोर्ट करा, तर त्यांना मग मी सबस्क्राईब डन करून टाकत असते. असं असतं माझं. विक्रम भाऊ, मनोज भाऊ आज आम्ही तुमच्या घरी येणार आहे. भाऊ बहीण एका भावाच्या घरी जेवायला जाणार आहेत. अवतान द्यायला कोणाला सांगू? <laughs> राणीताई काय म्हणतात, मला अजून काही माहीत नाही हो, मी नवीनच चॅनल खोलले माझे, म्हणून मला त्यातलं जास्त काही माहीत नाही. ओके राणीताई, ठीक आहे. तुमचा जो काही कंटेंट आहे त्यावरती सारखं व्हिडिओज टाकत जा, सातत्याने व्हिडिओज टाकत जा, नक्की चॅनल ग्रो होतं. माझं तर असं आहे मनोज भाऊ, माझं असं आहे की मी जेही प्रयत्न करते त्या प्रयत्नांवर जास्त माझा विश्वास असतो आणि सातत्याने आपले काम करत राहायचे. ज्यांना आपलं चॅनल आवडत असतं, व्हिडिओज आवडत असतात, त्यांना सबस्क्राईब डन करा हे म्हणायची गरज नसते. ते आपोआपच आपल्याला सबस्क्राईब डन करत असतात, असं असतं. कारण की जसं मीही करत असते ना काही जणांना सबस्क्राईब डन, मलाही काही जणांचे व्हिडिओज आवडतात. ते बघा, आदी भाऊचे व्हिडिओज मला खूप आवडतात. आदी राकोडे म्हणून आहेत, त्यांचे व्हिडिओ छान वाटतात मला, मस्त असं त्यांचं ॲक्टिंग असतं. परत अजून एक ताई आहेत, त्यांचं नाव काय, त्यांचे व्हिडिओज मला आवडतात. तर असं आपण त्यांना सबस्क्राईब डन करत असतो, आवडतात व्हिडिओ तर. राणीताई काय म्हणतात, ठीक आहे राणीताई, आता तुमची म्हणजे आता तुम्ही सुरू केलंय म्हणल्यावर भरपूर असं प्रयत्न तुम्हाला करायचे आहेत चॅनलवरती. एकदम चॅनल कधीच ग्रो होत नाही, हळूहळू होतं. विक्रम भाऊ, ताई मी नाही का? काय म्हणताय विक्रम भाऊ, मला नाही समजलं. दत्तात्रेय पाटील, दत्तात्रेय भाऊ स्वागत आहे, नमस्कार अगदी मनापासून. राणीताई काय म्हणतात, धन्यवाद ताई, तुम्ही असं बोलतात मला खूप चांगलं वाटलं. जय भीम, जय महाराष्ट्र आणि मला तुम्ही खूप आवडतात. राणीताई धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. नक्कीच मला जेवढं माहीत आहे तेवढं मी नक्कीच सांगत असते सगळ्यांना की असं असं तुम्ही वर्क करू शकता. शेवटी काय, आपल्यालाच मेहनत करायची आहे, आपल्यालाच प्रयत्न करायचे आहे, कोणी कोणाला सपोर्ट करू शकत नाही. तर अशा प्रकारे म्हणजे सबस्क्राईब डन वगैरे करू शकतात, ह्या गोष्टी आहेत. पण जोपर्यंत पुढच्या व्यक्तीला आपले व्हिडिओज ॲक्च्युअलमध्ये आवडत नाहीत तोपर्यंत, जोपर्यंत तो व्यक्ती बघणारच नाही व्हिडिओज, तर चॅनल ग्रो होणार नाही, असं आहे ते. त्यामुळे अशा प्रकारचा कंटेंट आपण तयार करायचा की खरंच तो बघितला गेला पाहिजे. मनोज भाऊ, सध्या माझ्या घरी मी एकटा आहे. विक्रमादित्य, फक्त मॅगी मिळेल खायला. मनोज भाऊ म्हणतात फक्त मॅगी मिळेल. विक्रम भाऊ, तीही मॅगी तुम्हालाच ते बनवायला लावतील असं मला वाटतंय मनोज भाऊ.
विक्रम भाऊ, आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत नाहीत का? नाही, असं काही नाही आहे विक्रम भाऊ. दो मिनिट में मनोज भाऊ की मॅगी तेही चालेल. विक्रम भाऊ, मनोज भाऊचं काय हे नाही आहे, ते ना मॅगी पण तुम्हालाच बनवायला लावतील. तुम्हाला म्हणतील तुम्ही चांगले बनवाल, तुम्ही बनवून बघा, माझी काय व्यवस्थित जमणार नाही. अब्दुल भाऊ हाय, नमस्कार ताई. अब्दुल भाऊ नमस्कार, स्वागत आहे अगदी मनापासून. गुड आफ्टरनून, अगदीच गुड आफ्टरनून, स्वागत आहे. Dattatray Patil said hi hello. लाईव्हमध्ये सर्वांना सलाम नमस्ते. अब्दुल भाऊ यांच्याकडून सर्वांना सलाम नमस्ते, स्वागत आहे. शैलेश भाऊ जय जय रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ. शैलेश भाऊ अगदी जय जय रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ, तुम्हालाही स्वागत आहे मनापासून. सर्वांनी या ताईला सपोर्ट करा. <laughs> करतायत भाऊ, सगळेजण सपोर्ट करतायत, सगळ्यांचा खूप छान असा सपोर्ट आहे आपल्या चॅनलला. राणी यांचा पण विजय असो. मनोज भाऊ ओके, ठीक आहे. मनोज भाऊ, विक्रम भाऊ, तुम्ही बाजरीची भाकर, तुमची बाजरीची भाकरी हवी आम्हाला मनोज भाऊ, त्याच्यावरती ठेचा, तिखट जास्त नको, दही, असा छान बेत करा. ओके मनोज भाऊ, कमेंट्स वाचतायत ना विक्रमा भाऊचे? विक्रम आदित्य असं नाव ठेवलेलं आहे, विक्रमादित्य हे नाव मला फार छान वाटलेलं आहे तुम्ही ठेवलेलं. मनोज भाऊ, मनोज भाऊ बनवा बाजरीची भाकरी त्यांच्यासाठी. खरं सांगितलं प्रियंकाने. काय म्हणताय मनोज भाऊ, कोण प्रियंका, कुठं आहे? नाही, कोण तर प्रियंका नावाचं ॲड झालेलं नाहीये. हो मिळेल विक्रमादित्य, मनोज भाऊ म्हणतात होय मिळेल. सूरज भाऊ नमस्कार, स्वागत आहे अगदी मनापासून. काय चाललंय, झालंय का जेवण? मनोज भाऊ, अरे सॉरी दीपिका असं म्हणायचं होतं. बापरे मनोज भाऊ, आता माझंही नाव काय चेंज करायचं आहे की काय तुम्हाला? जसं विक्रम भाऊंचं चेंज केलेलं आहे तुम्ही. बरं ठीक आहे, मिस्टेक झाली असेल काही, चालेल.
विक्रम भाऊ म्हणतात ठीक आहे मनोज भाऊ, कधी करू घेत. बाईचं चॅनल मोनो झालं की आपण हेच डिश ठेवू. मनोज भाऊ ओके ठीक आहे, म्हणजे माझं चॅनल मोनो व्हायची वाट बघत आहात. होईल होईल. आज आमच्याकडे भलता पाणी शे. ओके, इकडे पण खूपच पाणी होतं, पाणी पाऊस वारा. आता थोडं शांत झालंय वातावरण. भरपूर पाऊस होता काल, म्हणजे असा एकदम पाऊसच पाऊस. आज पण सकाळी थोडंसं पडलेला थोडासा. इकडे कसं आहे, पाऊस चालू होतो, परत थोडा वेळ बंद होतो, परत चालू होतो, असं असतं इकडे कोकणामध्ये. चालेल विक्रमादित्य. विक्रम भाऊ आणि मनोज भाऊ तुम्ही काय एकाच ठिकाणी राहतात की काय? अजित भाऊ नमस्कार वहिनी. अजित भाऊ नमस्कार, स्वागत आहे अगदी मनापासून. मनोज भाऊ, विक्रम भाऊ एकाच गावामध्ये राहतात का तुम्ही? मी सांगली ताई. ओके हां, विक्रम भाऊ सांगलीवरून बोलतायत आणि मनोज भाऊ मनोज भाऊ पुण्यातून की मुंबईतून? भाऊ तुम्ही कुठे राहता सांगा. हां मनोज भाऊ सांगा. मी गायछपवाला न्यू इंडिया नाही ते तर का तो गायछपवाला न्यू इंडिया. <laughs> मनोज भाऊ ते कोणत्या कामामध्ये बिझी असतील सध्या, म्हणून ते आता अवेलेबल नसतील. ते जर ऑनलाईन असले ना तर नक्की ते येतात लाईव्हला. सध्या नसतील ऑनलाईन असं काही असेल, माहीत नाही. येतात कधी मधी येतात, असं काही नाही येतच नाहीत, येतात अधूनमधून. मनोज भाऊ नाशिक, तुम्ही नाशिकहून बोलताय, तुम्ही सांगलीहून, मग कसं काय तुम्ही तुमचा जेवणाचा बेत जो ठरवलेला आहे तो कसा पूर्ण करणार आहात? तसं काय फार लांब नाहीये.
मनोज भाऊ सांगली जेवढी चांगली तेवढी काय पुढे काहीच नाही बोलले विक्रम भाऊ. असू द्या. जेवण वगैरे झालं की नाही विक्रम भाऊ तुमचं? आज किती वाजता आलेले आहात तुम्ही तुमच्या ड्युटीवर? नाही. राज काय लिहिलंय विक्रम भाऊनी? मनोज भाऊ कृषी मंत्री सोबत रमीचा गेम खेळू आणि मग पार्टी करू. ओके मनोज भाऊ आणि विक्रम भाऊ. बरं मनोज भाऊ, विक्रम भाऊंनी लाईव्ह स्टार्ट केलेली होती असं ते म्हणतात. विक्रम भाऊ पुन्हा कधी तुम्ही लाईव्ह स्ट्रीम स्टार्ट करणार आहात? नाही अजून. तुम्ही ना जेव्हा तुम्ही कुठेतरी जात असताना विक्रम भाऊ, तेव्हा तुम्ही लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट करू शकता. म्हणजे कुठेतरी जात असताना कोण जर असेल ना मोबाईल पकडायला, तर तुम्ही तिथलं सगळं जे आहे बाहेरचं वातावरण ते आम्हालाही दाखवू शकता. निसर्गरम्य वातावरण असेल, कुठं जात असाल, एखादं चांगलं प्लेस असेल तो दाखवू शकता. विक्रम भाऊ काय झालं? <laughs> ताई साहेब केली केली होती, कोणी आलं नाही. <laughs> बहुतेक आमच्याकडे बघून असू शकतं असं काय, मला काय माहीत नाहीये तसं. विक्रम भाऊ, विक्रम भाऊनी लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट केलेली, कोणी आलं नाही असं म्हणतात. मग तुम्ही दररोज थोड्या वेळासाठी चालू करत जा लाईव्ह स्ट्रीम विक्रम भाऊ, हळूहळू सगळेजण कनेक्ट होतील मग. विजय कदम, विजय भाऊ हॅलो नमस्कार, स्वागत आहे अगदी मनापासून. झालंय का जेवण वगैरे? ओके.
मी एकदा रिकनेक्ट करते पुन्हा एकदा. तुमचं झाले का जेवण? होय विजय भाऊ, माझं जेवण झालेलं आहे सकाळीच. आता परत पुन्हा अडीच वाजता जेवण करणार आहे. सकाळी लवकर जेवून घेते, त्यामुळे मग परत दुपारी असतं. रिकनेक्ट करते.